काय अमेरिकेत नव्हता राहत तो की बाबा फ्लाईट बुक करायची होती, सात समंदर पार करून मग तुम्हाला यायचं होतं. जेजुरी मजा आली.
सूरज इतका भोळा साधा आहेच आहे तो, की त्याला वाटत ते सगळे येतील.
हां, तो लग्नात साखरपुड्याच्या दिवशी, साखरपुडा हळद लग्न एकाच दिवशी झालं, तो बसलेला पण मोबाईल घेऊनच, जान्हवी बघ ना ह्याचा फोन आलाय पण हा मला इथे आता आवाज येत नाहीये. सो मे बी ते लोक फोन करत होते की आम्हाला यायला जमत नाहीये असं सांगण्यासाठी. सो त्याचा काही कॉन्टॅक्ट होत नव्हता. सो हा येईल ना तुम्ही त्याला, हो सगळे येणार आहेत, झालंय माझं बोलणं, सगळे येणार आहेत. सो मी त्याला एक दिलासा देत होती, पण कोणीच नाही आलं ग, कोणीच नाही आलं. मला फार वाईट वाटलं. म्हणजे जे bigg boss marathi, आज मी जसं मी म्हणते मी स्पष्ट बोलते, तसंही मी आज स्पष्ट बोलणार आहे.
त्याला भाऊ मानणारेही नाही आले.
जे लोक bigg boss marathi मध्ये असताना म्हणत होते की आम्ही सूरजचं पालकत्व घेतो, इतक्या कॉन्फिडेंटली, माझा मुलगा आहे, त्याचं सगळं पुढचं आम्ही करू, त्याचं आम्ही सगळं करू. अरे त्या व्यक्तीने ॲटलिस्ट त्याला लग्नाला आशीर्वाद द्यायला तरी यावं. तर के तुम्ही मुलगा म्हणणार, भाऊ मानणार आहे, ॲटलिस्ट त्याला आशीर्वाद द्यायला या की त्याच्या आयुष्यातला किती मोठा दिवस आहे.
त्याला मुलगा मानणारे, त्याला भाऊ मानणारे पण नाही आले.
मग आम्ही त्याचे दुश्मन होतो बिग बॉसमध्ये, मग आम्ही परवडलो नाही. त्याची फिल्म रिलीज झाली, निक्कीने स्वतः 2 थिएटर बुक केलेले, मी 1-2 थिएटर बुक केलेले.
हो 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 हो.
मग हे जे पालकत्व स्वीकारणारे किंवा सूरजच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवणारी माणसं गेली कुठे? म्हणजे हे किती फेक आहे, हे किती फेक माणसं आहेत ना. मग आम्ही जे स्पष्ट बोलणारे होतो, जे आम्ही विलन ठरलो जगासमोर, ते चाललं यार आम्ही चांगले तरी होत, आमची दुश्मनी तेवढ्यापुरतं होती, त्याच्यानंतर बाहेर आल्यावर काहीच नाहीये.